नमस्कार मित्रांनो, घरकुलसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. हो मित्रांनो, आता तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यासाठी घर बसल्या ऑनलाईन अर्ज करू शकता. पूर्वी काय व्हायचं की ज्या लोकांचं घरकुलच्या यादीमध्ये नावं आहेत त्याच लोकांना घरकुलचा लाभ मिळायचा, परंतु आता तुम्ही तुमचं नाव घरकुल योजनेच्या यादीमध्ये जोडण्यासाठी घर बसल्या मोबाईलवरून अर्ज करू शकता. तो अर्ज कशा पद्धतीनं करायचा आहे, कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि अर्ज केल्यानंतर किती दिवसानंतर तुमचं नाव घरकुल योजनेमध्ये येईल किंवा तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ कधी मिळेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या ध्यानात येईल की घरकुल योजनेसाठी अर्ज कसा करता येईल. बघा, घरकुलसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या फोनमध्ये हे जे ॲप दिसतंय आवास प्लस 2024, हे ॲप तुम्हाला तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करायचं आहे. आता हे ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. बघा, ह्या ॲपचा वापर करून तुम्ही सेल्फ सर्वे करून तुमचं नाव घरकुल योजनेमध्ये जोडू शकता. इथं तुम्हाला भाषा निवडायला विचारेल. आता या ठिकाणी मराठी नाही आहे, पण आपण हिंदी निवडू शकतो. हिंदी हे लँग्वेज निवडल्यानंतर याला डन म्हणा. आता सम परमिशन्स नीड्स म्हणतं, आपण त्याला ओके म्हणा. आता बघा, अशा प्रकारच्या परमिशन तुमच्या फोनमध्ये विचारतं आहे. याला व्हाईल युजिंग the app असे सर्व परमिशन देऊन टाकायचे आहे. म्हणजे लोकेशनची परमिशन असेल, कॉलची असेल, OTPची मेसेज असेल, तर ह्या सर्व परमिशन त्याला देऊन टाकायचे आहे. हे भारत सरकारचं ॲप आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचावाला सेल्फ सर्वे ॲड करून तुमचं नाव आवास प्लसमध्ये म्हणजेच घरकुलच्या यादीमध्ये जोडू शकता. आता इथं बघा, दोन ऑप्शन आहेत. काय आहे? सहाय्यता प्राप्त सर्वेक्षण आणि स्वयंसंरक्षण सर्वेक्षण. तर स्वयं सर्वेक्षण म्हणजे सेल्फ सर्वे आपल्याला या ठिकाणी ॲड करायचा आहे. तर या बटनावरती क्लिक करा. इथं खाली तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि प्रमाणित करे या बटनावरती क्लिक करायचं आहे. हां, बघा, आता मी माझा आधार नंबर टाकला आहे. प्रमाणित करा या पर्यायावरती क्लिक करायचं. आता बघा, हे काय म्हणतं, कृपया फेस RD, हे बघा पुन्हा दाखवतो मी तुम्हाला कोणतं app, face RD application install करे असं हे म्हणतं आहे. आता फेस RD application पुन्हा तुम्हाला प्ले स्टोअरला यायचं आहे आणि या ठिकाणी एक फेस RD म्हणजे आधारचं जे फेस RD असतं, RD service असतं, म्हणजे फेस ऑथेंटिकेशनचं ॲप असतं आधारचं, तर ते ॲप तुम्हाला तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करावं लागेल. आधार फेस RD बघून घ्या, हे ॲप अशा पद्धतीचं आहे. हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुमच्या फोनमध्ये तुम्ही तुमच्या आधारचं फेस ऑथेंटिकेशन करू शकता. म्हणजे तुमच्या चेहऱ्याच्या ओळखीद्वारे तुम्हाला जे काही आधारचं काम आहे ते या ठिकाणी करता येईल. त्यासाठी हे ॲप आवश्यक आहे. हे दोन्ही ॲप तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल केलेले असतील तर तुम्ही या ठिकाणी सेल्फ सर्वे ॲड करू शकता. आता पुन्हा आपण वापस जाऊया. बघा, जसं की आपण इथं आधार नंबर ऑलरेडी टाकलेला आहे आणि आता जर आपण प्रमाणित करे या बटनावरती क्लिक केलं तर हे अशा पद्धतीनं ओपन होतं. बघा, यालासुद्धा पुन्हा परमिशन द्यायची आहे. वाईल युजिंग the app ओके, हे बघा, हे अशा पद्धतीनं 5 स्टेप्स आहेत, ते ऑथेंटिकेट करेल. आता 2 आउट ऑफ 5 झालेलं आहे, 3 आउट ऑफ 5 आणि 5 आउट ऑफ 5. ओके, आता अशा पद्धतीनं आलेलं आहे. तर याला I aware of this advice and need not to be shown again असं याला क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, हे आपल्याला अशा पद्धतीनं दाखवतंय. तर मी तुम्हाला या ठिकाणी माझा फेस, हे बघा अशा पद्धतीनं माझा फेस यांनी पकडलेला आहे. ओके, आता फेस ऑथेंटिकेशन माझं झालेलं आहे या ठिकाणी. ओके, अशा पद्धतीनं माझं आधारचं ऑथेंटिकेशन झालेलं आहे. आपण ठीक है या बटनावरती क्लिक करायचं बघा. हां, आता हे बघा अशा पद्धतीनं आलेलं आहे. तर इथं आपल्याला एक 4 अंकी पिन म्हणजेच एक पासवर्ड किंवा कोड तयार करायचा असतो आपल्या मनानं. कुठलेही 4 अंक तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर मी या ठिकाणी माझा एक पिन तयार करतो. बघा, दोन्ही ठिकाणी सेम तेच 4 अंक टाकायचे आहे आणि पिन बनाये या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा, पिन दर्ज करे, पुन्हा पिन दर्ज करा म्हणतं ते, तोच पिन आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा लॉग इन. आता लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा राज्य निवडा म्हणतंय, तर आपण या ठिकाणी महाराष्ट्र दिसतंय. त्यानंतर जिल्हा चुने, ज्यामध्ये आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर ब्लॉक चुने, त्यामध्ये आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. त्यानंतर आपलं गाव निवडायचं. आता गाव आता बघा, हां ओके, आता मी माझं गाव निवडलं आहे. जर ग्रुप ग्रामपंचायत असेल तर 2 गावं खाली दाखवेल, तर त्यापैकी आपण आपलं गाव निवडूया आणि आगे बढे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बघा आता या ठिकाणी तुम्हाला किती ऑप्शन दिसत आहेत बघा, सर्वे जोडे किंवा संपादित करे, त्यानंतर खाली आहे सहेजे गए सर्वेक्षण का डाटा अपलोड करे, म्हणजे हा 2 नंबरचा ऑप्शन. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, एकदा तुमचा सर्वे करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सहेजे म्हणजे तुमचं जे काही सर्वेक्षण ते तुम्ही तयार केलेलं आहे ते अपलोड करायचं आहे. तर अगोदर आपण या ठिकाणी सर्वे ॲड करूया. सर्वे ॲड करण्यासाठी याच्यावर क्लिक करायचं आहे. आता हे काय म्हणतंय बघा, please turn on GPS, GPS on करा म्हणजेच तुमच्या फोनचं लोकेशन चालू करा असं म्हणतंय. बघा इथं लोकेशन आलेलं आहे, आपण हा लोकेशन या ठिकाणी चालू करूया. ओके, लोकेशन चालू झालं आहे. आता इथं पुन्हा बॅक यायचं आहे आपल्याला. हे बघा इथं बॅकचं बटन आहे. ओके, पुन्हा बॅक येऊया किंवा मग डायरेक्टली आपण या ठिकाणी येऊया. कुठं आहे ते? या ठिकाणी होतं. ओके, आता बघा सर्वे जोडे या पर्यायावरती आपण जर क्लिक केलं तर अशा पद्धतीचा फॉर्म आपल्यासमोर ओपन होतो. या फॉर्ममध्ये आपल्याला काय काय माहिती भरायची आहे, मुखिया का नाम असेल, आधार नंबर असेल, म्हणजे जो मुखिया आहे आपल्या घरातला हेड ऑफ फॅमिली आहे, कुटुंब प्रमुख आहे, त्याचं नाव टाकायचं, त्यानंतर त्याचा आधार नंबर टाकायचा, त्यानंतर जॉब कार्ड नंबर टाकायचा. आता हा जॉब कार्ड नंबर कुठे असतो ते तुम्ही कसा काढायचा तर ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगून देईल. स्क्रीनवर तुम्ही एखादा जे एक जॉब कार्ड मी तुम्हाला दाखवून देईल, ते तुम्ही त्या पद्धतीनं बघून घ्या का कुठं तो नंबर असतो तो. तर बघा, अशा पद्धतीचं हे जे जॉब कार्ड असतं आपलं, त्या जॉब कार्डवरचा हा जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं लिंग निवडायचं आहे, म्हणजे पुरुष आहे काही महिला आहे. त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अन्य. तर आपण तुमची जी काही कॅटेगरी असेल ती निवडायची. त्यानंतर तुमचं वय निवडायचं आहे, वैवाहिक स्थिती निवडायची आहे. त्यानंतर वडिलांचं नाव किंवा पत्नीचं नाव किंवा जर महिला असेल तर पतीचं नाव टाका. त्यानंतर या ठिकाणी तुमचं शिक्षण किती झालं आहे, तुमचा व्यवसाय काय आहे आणि तुमच्या कुटुंबात तुम्ही धरून किती सदस्य आहेत. बघा, परिवार के सदस्यों की संख्या मुखिया सहित, म्हणजे तुमचा कुटुंब प्रमुखासहित किती सदस्य आहेत ते निवडायचे आहेत. त्यानंतर बघा के अनुसार कोई भी दिव्यांगता, म्हणजे तुमच्या कुटुंबात कोणी अपंग व्यक्ती आहे का, असल्यास हो म्हणा, नसल्यास नाही म्हणा. त्यानंतर क्या कोई सदस्य गंभीर बीमारी से पीडित है, तुमच्या कुटुंबात कोणी आजारी आहे का ते विचारते असेल तर हो म्हणा, नसेल तर त्याला काहीच करू नका, नाही म्हणा त्याला. कोई नाही, कोई नाहीवर जर क्लिक केलं तर तुम्ही कोणीच तुमच्या घरात आजारी नाही असं पण म्हणू शकता. पण जर असेल समजा काही कोणाला एखादा आजार असेल तर तुम्ही या ठिकाणी तो निवडू शकता. त्यानंतर वार्षिक परिवार की आय, आय म्हणजे तुमचं इन्कम किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुम्ही किती पण टाकू शकता, परंतु कमी टाका, शक्यतो 25-30 हजाराच्या आतमध्येच टाका. आपण या ठिकाणी 25,000च टाकूया. ही सगळी माहिती भरल्यानंतर सहेजे और आगे या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, ही सगळी माहिती भरल्यानंतर सहेजे और आगे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर असा पुन्हा एक फॉर्म ओपन होतो, ज्यामध्ये तुम्हाला सदस्य ॲड करायचा आहे. आता तुम्ही त्या ठिकाणी किती सदस्य ॲड करू शकता, जसं की जर तुम्ही या ठिकाणी किती सदस्य सांगितलेले आहे तुमच्या कुटुंबात 2 सदस्य आहेत तुम्ही धरून, तर तुमचा राहिलेला एक जो सदस्य आहे, कारण ऑलरेडी तुम्ही ही कुटुंब प्रमुखाची माहिती या ठिकाणी भरलेली आहे. आता कुटुंब प्रमुखाची माहिती भरली असेल तर उरलेला जो एक सदस्य आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करावा लागेल. जर तुम्ही त्या ठिकाणी 4 लिहिलं असेल तर तुम्हाला उरलेले जे 3 सदस्य आहे त्यांची माहिती या ठिकाणी प्रत्येकाची जोडावी लागेल. प्रत्येकाचा आधार नंबर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भराव्या लागतील. बघा, आता पुढं गेल्यानंतर तुम्हाला तुमची बँक डिटेल या ठिकाणी भरायची आहे. ज्या ठिकाणी I don't have bank account जर वर क्लिक केलं तर तुम्हाला भरायची गरज नाही, परंतु आपल्याकडे जी काही बँक असेल ते बँक डिटेल तुम्ही या ठिकाणी भरू शकता. जसं की या ठिकाणी आपल्याकडे कोऑपरेटिव्ह बँक असेल किंवा कमर्शियल बँक असेल तर तुम्ही ती बँक या ठिकाणी निवडू शकता. जसं की आपल्याकडे कोणती बँक आहे, IDBI bank आहे, IDBI bank निवडूया या ठिकाणी. त्यानंतर जी काही शाखा असेल बँकेची ती बँकेची शाखा निवडायची आहे. बँक डिटेल भरल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे बँकेत, जसं काही नाव असेल बँकेमध्ये जे काही नाव असेल तुमचं, ज्या पद्धतीनं नाव असेल ते नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
आता बघा, तुम्हाला हा जो फॉर्म या ठिकाणी दिसतोय तो खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुम्हाला बघा काय काय विचारलेलं आहे. ओनरशिप ऑफ हाऊसिंग, या ठिकाणी रेंटेड करून तुमचं जर ओन घर असेल, स्वतःचं असेल तर स्वतःचं निवडू शकता तुम्ही या ठिकाणी. नंबर ऑफ रूम्समध्ये तुम्हाला या ठिकाणी याला असं करा, एकच रूम निवडा. त्यानंतर लॅट्रिन असेल तर, टॉयलेट असेल तर हो म्हणा, नसेल तर नो म्हणा. त्यानंतर इन्कम जे आहे ते तुमचं कोणत्या पद्धतीनं, मॅन्युअल किंवा कॉज्युअल किंवा लेबर, तुम्ही काही हे करत असाल, जर श्रमिक असाल तर असा पद्धतीनं पर्याय निवडा. त्यानंतर हे सगळे पर्याय तुम्हाला नो नो करायचे आहेत, ती गोष्ट ध्यानात ठेवा. फक्त एका ठिकाणी तुम्हाला येस म्हणायचं आहे, तो ते कोणतं आहे बघा, do you have. आता हा जो ऑप्शन आहे किती नंबरचा आहे हा ना बघा, do you have land to construct the house, तुमच्याकडे घर बांधण्यासाठी जागा आहे का? बहुतेक लोकांकडे असते आणि जर नसेल तर याला पण तुम्ही नो म्हणू शकता, परंतु आपल्याकडे घर बांधण्यासाठी जागा आहे. आणि यानंतर is your family getting benefited under the housing scheme for any scheme for the first time, कुठल्या, हां आता बघा याला बी यस म्हणायचं आहे. तुमची फॅमिली तुम्हाला पहिल्यांदाच घरकुलचा लाभ मिळतोय का, तर याला येस म्हणायचं आहे. कच्च्या घराचा तुम्हाला फोटो काढायचा आहे, फोटोवर क्लिक करा, याच्यावर डबल क्लिक करा. हे बघा अशा पद्धतीनं फोटो ओपन होईल. आता तुमच्या घराचा फोटो तुम्हाला काढायचा आहे, ध्यानात ठेवा. इथं माझा फोटो काढतोय हे, तर याच्यावर फोटोवर क्लिक करा. आता मी घरामध्ये बसलेलो आहे त्यामुळे हा फोटो
बघा, ध्यानात ठेवा, तुम्हाला इथं तुमच्या घराचा फोटो काढायचा आहे, ते बी तुमचं कच्चं घर असेल त्याचाच फोटो काढा. इथं मी घरात बसलोय म्हणून सॅम्पलसाठी मी तुम्हाला हा काढून दाखवलेला आहे.
आणि वरती क्रॉपचं ऑप्शन येते बघा, तर याला क्रॉप म्हणा. ओके, आता हा फोटो आपल्या ओल्ड घर म्हणजे जे काही जुनं घर आहे त्याचा ॲड झालेला आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करा. इथं रिमार्क तुम्हाला ॲड करायचा आहे, कुठलाही रिमार्क तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ओके म्हणा आणि सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा. आता तुम्हाला काय करायचं आहे, capture the vacant site map image, म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी घर बांधायचं आहे त्या घराचा फोटो तुम्हाला या ठिकाणी काढायचा आहे. त्याच्यावर क्लिक करा. पुन्हा तुम्ही ज्या ठिकाणी घर बांधणार आहात त्याचा फोटो तुम्हाला काढायचा आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्यामुळे आता मी इथं एक तुम्हाला सॅम्पल म्हणून करून दाखवतोय, त्यामुळे हा फोटो मी माझाच काढतो इथं. ओके, आता असा फोटो काढला आपण, याला ओके म्हणूया. ओके म्हटल्यानंतर बघा इकडं पुन्हा वरती क्रॉपचा ऑप्शन येत आहे, तर आपण याला क्रॉप करूया. वेट, ओके, आता हे तयार झालेलं आहे. आता सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावर पुन्हा इथं काय म्हणतं ते रिमार्कमध्ये रिमार्क ॲड करा. तर तुम्ही कुठलाही रिमार्क या ठिकाणी ॲड करू शकता, काही टाकू शकता. घर कच्चं आहे, अमुक आहे, धमुक आहे. आता बघा इथं काय विचारतंय, beneficiary wants to get enrol in mason training. आता तुम्हाला ट्रेनिंग पाहिजे आहे का, हे असेल तर हो म्हणा, नसेल तर शक्यतो याला नो म्हणा. आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीचं घर बांधायचं आहे त्याचे इथं सॅम्पल दाखवलेले आहे. तर तुम्ही कुठलंही एक सॅम्पल निवडू शकता. जसं की आम्ही अशा पद्धतीचं घर बांधू असं या ठिकाणी आपण निवडलेलं आहे. तुम्ही वरचं पण निवडू शकता, खालचं पण निवडू शकता किंवा हे अशा पद्धतीचे 2-3 प्रकार आहे याच्यामध्ये. तर हे असे घर तुम्ही बांधायचं असेल तुम्हाला तर हा पण पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. पण आपण निवडलेला आहे हा अशा पद्धतीचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला ते कसं बांधायचं आहे घर तसे त्याचे फोटो दाखवलेले बघा अशा पद्धतीनं. आणि याला आता आपण जसं की कोणतं निवडलंय, हा पर्याय निवडलाय, तर याला प्रोसीडवरती आपण क्लिक करणार आहोत. प्रोसीड केल्यानंतर आपला हा सर्वे अशा पद्धतीनं तयार झालेला आहे. याला पुन्हा प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. हा ओके, आता हे बघा सक्सेस झालं, म्हणतात सर्वे कम्प्लिटेड, प्लीज अपलोड. आता जर हा सर्वे आपण अपलोड करायचा असेल तर तुम्ही इथं या ठिकाणी बघू शकता अपलोड सर्वेमध्ये दाखवतोय बघा. इथून तुम्ही तुमचा सर्वे डिलीट पण करू शकता. आता हे बघा, आता वापस आल्यानंतर आणि जर तुमच्या सर्वेमध्ये तुम्हाला वाटत असेल की काही चुकलेलं आहे तर एडिट किंवा ॲड हे जे पहिला पर्याय आहे या पहिल्या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमचा सर्वे चेंज करू शकता, त्याच्यामध्ये काही माहिती चेंज करू शकता. आणि जर सगळी बरोबर असेल तर इथून तो अपलोड करून टाका. आता मी जो भरलेला सर्वे आहे तो काय आहे, चुकीचा आहे, कारण मी सॅम्पल म्हणून तुम्हाला करून दाखवलेला आहे. तुम्ही याच्यावर डिलीट या बटनावरती क्लिक करून तो सर्वे डिलीट करू शकता. जसं की मी आता तुम्हाला या ठिकाणी डिलीट करून दाखवतो बघा. ओके ओके, आता हा डिलीट झालेला आहे. इथून तुम्ही पुन्हा नवीन सर्वे ॲड करू शकता जर सर्वे डिलीट करायचा असेल तर. परंतु तुमचा सर्वे जर व्यवस्थित भरला गेला तर अपलोड सर्वेवर क्लिक करून तो अपलोड करून टाका.
ओके, आता तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला. आता हा जर सर्वे तुम्ही अपलोड केला तर सर्वे अपलोड केल्यानंतर काही दिवसानंतर जवळपास 4-5 वर्ष पण लागू शकतात की घरकुलच्या यादीमध्ये तुमचं नाव जोडण्यासाठी. हो मित्रांनो, फक्त सर्वे करताना काही गोष्टी तुमच्या तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहे. तुमच्या कच्च्या घराचा तुम्हाला फोटो काढायचा आहे आणि हे जे ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत त्या ऑप्शनमध्ये KUTCHA जर हिंदी असेल तर हिंदीमध्ये पण तो हा या बाजूचा जो पर्याय आहे तोच तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे तुमचं जे असलेलं घर आहे ते सध्या कच्चं आहे आणि तुमच्याकडे चांगलं घर नाही आहे, असे पर्याय तुम्हाला या सर्वेमध्ये जो निवडायचे आहे, ज्यामुळे तुमचं घरकुलच्या यादीमध्ये नाव येईल. हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.